हा का ठेवतात काय?
सक्त होतील ते कलियुग. जिथं विधवा श्रृंगार करतील आणि सवाष्ण दाग दागिने घालणं त्याज्य समजतील ते कलियुग. जिथं मोठ्या मोठ्या बाता मारणं हेच धर्मगुरूंचं लक्षण होऊन जाईल ते कलियुग. जिथं खोटं बोलणं रस्त्यावरती आले आणि मग विचार करू लागले आता काय करावं. त्यावेळेला भुशुंडींनी उज्जैनचा रस्ता धरला. महाकालेश्वराच्या मंदिरामध्ये भुशुंडी आलेले आहेत उज्जैनला. विचार करतायत आपण शिवभक्त आहोत, शिवाची उपासना करत राहू, काहीतरी मार्ग सापडेल.